नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आमच्या या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण. जो पोलीस भरतीचा पेपर असतो त्यामध्ये मराठी व्याकरण या भागावर प्रश्न विचारलेले असतात. तर ते प्रश्न कशा व कोणते प्रश्न विचारलेले असतात हे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट असणार आहे पोलीस भरतीसाठी. ओके, तर सर्व प्रश्न आपल्या नोटबुकामध्ये लिहून काढा, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करायलाच सोपे जाईल. ओके, चला मित्रांनो, वेळ वाया न घालता आपण वळूया आपल्या प्रश्नांकडे. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या भाषेची देवनागरी लिपी नाही? तुमचे पर्याय आहेत 1 संस्कृत, मराठी, इंग्रजी व हिंदी. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिल्याचे अचूक उत्तर होईल पर्याय नंबर तिसरा इंग्रजी. इंग्रजी हे भाषेची देवनागरी लिपी नाही. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक दुसरा, ओ हा संयुक्त स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनलेला आहे? पर्याय 1 आऊ, अ प्लस ई, आऊ प्लस आणि चौथा पर्याय आहे अ प्लस उ. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसऱ्याचे अचूक उत्तर होईल पर्याय नंबर चौथा, अ प्लस उ मिळून ओ हा स्वर तयार होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न तिसरा काय म्हणतो? वास, भान, नाव, आस, हात हे शब्द वर्णक्रमानुसार लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, आपले पर्याय आहेत 1 वास, दुसरा आहे आस, भान व हात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे अचूक उत्तर होईल पर्याय नंबर तिसरा भान. व कशा प्रकारे याचे आन्सर होईल ते आपण इथं खालतं लिहिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक चौथा, सॉरी इथं 5 झाले आहे पण इथं चौथा आहे. ओके, महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला. यामधील महाभारत या शब्दाची जात ओळखा. बघा मित्रांनो, अशाच प्रकारे आपल्या पेपरामध्ये क्वेश्चन विचारले जात असतात. तर हे असे प्रकारे क्वेश्चन तुम्ही जास्तीत जास्त काय म्हणतात त्याला प्रॅक्टिस करा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय म्हणतो? महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथ लिहिलेला आहे. ओके, हा एक जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे. आणि काय म्हणतो? यामधील महाभारत हा या शब्दाची जात ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, पर्यायात कर्ता, कर्म, शब्दयोगी अवयव व चौथा आहे विशेष नाम. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल विशेष नाम. ओके, याचा अर्थ असा होतो की महाभारत या शब्दाची जात काय आहे? विशेष नाम. प्रश्न क्रमांक पाचवा, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. शिक्षका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकांनी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल शिक्षका. पर्याय क्रमांक पहिला, it is a right answer. Next question, प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न क्रमांक सहावा काय म्हणतो? खालीलपैकी वा सॉरी खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांची जात ओळखा. म्हणजे याची जात ओळखायची आहे. ओके, तर काय म्हणतो प्रश्न? ज्यांचे कार्य सुंदर तोच सुंदर. तर हे आमचे आहेत पर्याय 1, 2, 3, 4. तर यापैकी आपलं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 14, संबंधी सर्वनाम. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक सातवा. मध्यरात्री भूकंपाच्या कुत्र्याचा आवाज ऐकू येत होता. अधोरेखित शब्दाचा विशेष प्रकार ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक पहिला, धातू साधित. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक आठवा. नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो धर्म असतो त्याला काय म्हणतात? पर्याय आहेत एक वचन, संख्यावचन, बहुवचन व द्विवचन. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे अचूक उत्तर होईल वचन. वचन या म्हणत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक नववा. चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्याचा अर्थ कोणता होईल? पहिला, चांदीच्या विटेचे चमचे बनवणे, चमच्याने दूध पाजणे, गर्भ श्रीमंत असणे, मूल्यवान वस्तू वापरणे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक तिसरा, गर्भ श्रीमंत असणे हा तुमचा राईट आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक दहावा. लहानपणा देगा देवा मुंगीसारखे रवा, एवरात रत्न थोर त्यासी अंकुशांचा मारा या पंक्तीतील अलंकार ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक दुसरा, दृष्टांत अलंकार. अशा प्रकारे सुद्धा पेपरामध्ये प्रश्न विचारलेले असतात. दोन तीन कवितेचे वडी आणि त्यांचे काय म्हणतात अलंकार आणि त्यांचे मिनिंग वगैरे सर्व विचारू शकतात. तर अशाच प्रकारे तुम्ही प्रयत्न करत चला. असे जे क्वेश्चन असतात ते जास्तीत जास्त तुम्ही सराव करत चला. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 11वा. 11वा काय म्हणतो? हे मेघा तू सर्वांना जिवंत देतोस या वाक्यातील अलंकार ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं एक चूक झालेली आहे. इथं पाहिजे होतं काय श्रेय अलंकार, परंतु इथं टायपिंग मिस्टेकच्या कारण भयस भयंकर, परंतु याचे अचूक उत्तर होईल श्रेय. ओके, श्रेष अलंकार. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 12 पहा. प्रश्न क्रमांक 12वा काय म्हणतो? भुगा समानार्थी अयोग्य शब्द ओळखा. म्हणजे भुगा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हणत आहे. तर प्रश्न पर्याय आहेत एक भ्रात, मिलिंद, भ्रमर वर आणखी चौथा आहे मधुप. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 भ्रत. भ्रत हा भुगा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक 13वा. 13वा काय म्हणतो? चित आनंद हा विग्रह केल्यास शब्दांचा एकच सामासिक शब्द कोणता होईल? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत एक चित्तानंद, चिन्मयानंद व तिसरा आहे चित्तानंद आणि चौथा आहे चित आनंद. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक पहिला चितानंद. म्हणजेच चित प्लस आनंद या मिळून काय म्हणतो? चितानंद बनत असतो. तर पर्याय क्रमांक it is a right answer. Next question, आमचे 14वा क्वेश्चन काय म्हणतो? अंगावर अगदी अलंकार नसलेली रवी या शब्दसमूहासाठी दिलेली योग्य शब्द ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपले पर्याय आहेत एक लंकेची पार्वती, दुसरा भिकारीण आणि तिसरा आहे गरीब आणि चौथा आहे मदोदरी. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल लंकेची पार्वती. नेक्स्ट क्वेश्चन, आमचे नेक्स्ट क्वेश्चन आहे 15वा क्वेश्चन. 15वा आणि हा सुद्धा शेवटचा प्रश्न आहे. तर हा खूप महत्त्वाचा, कारण आपण बघितलं आहे सर, मागील वर्षीसुद्धा समास या समासवर पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारलेले होते. तर हा क्वेश्चन काय म्हणतो? खालील शब्दांचा समास ओळखा. हे समास आहेत काही: कर्मधारय समास, द्विगु समास, समाहार समास आणि बहुव्रीही समास. तर काय म्हणतो? खालील शब्दांचा समास ओळखा. चक्रपाणी, चक्रपाणी हा कोणत्या समासामध्ये येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चौथा बहुव्रीही समास. यामध्ये काय येत असतो? चक्रपाणी येत असतो. तर याचे योग्य उत्तर होईल प्रश्न क्रमांक पर्याय नंबर चौथा. तर हे झालं व्हिडिओ मराठी व्याकरणवर. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तर आमच्या चॅनल खाली एक कमेंट असं नाव येत असेल, त्याला कमेंट टाका, जेणेकरून आम्हाला माहीत होईल की आमच्या विद्यार्थ्यांना कशांची गरज आहे. तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की समोर हेल्प करेल. तर मिळूया मित्रांनो अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.